नमस्कार सर्वांना. पालकही शिकवू शकतात मुलांना वाचनच्या आजच्या भागामध्ये आपण दीर्घ ईची ओळख मुलांना करून देणार आहोत. तर दीर्घ ईचे शब्द मुलांकडून जास्तीत जास्त लिहून घ्या, वाचून घ्या आणि दीर्घ ही ई हा त्याच्यावर म्हणजे जोर देऊन म्हणायचा असल्यामुळे आणि तो दीर्घ असल्यामुळे तर त्याचा म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की हा ई अक्षराच्या सुरुवातीला नाही तर मध्यभागी किंवा शेवटी जास्तीत जास्त प्रमाणात येतो. तर चला पालकांनो, मुलांकडून दीर्घ ईचा सराव करायचा आहे आणि मुलांनो छानपैकी सुट्टीचा आनंद घ्या आणि सुट्टीचा आनंद घेता घेता एक तास ईचा सराव करायचा आहे, वाचनाचा सराव करायचा आहे, ईला लिहायचंसुद्धा आहे. आणि मुलांकडून ई म्हणजे थोडंसं लिहायला थोडंसं अवघड जातं त्यांना, तर त्यांना सुरुवातीला फक्त ड शिकवायचे किंवा त्यांना म्हणजे ते आ आकार थोडे थोडे म्हणजे त्यांना समजून सांगा, तोडून तोडून शिकवा. आधी ड शिकवा आणि मग नंतर त्यालाच खाली छोटी म्हणजे अशी गाठण मारायची, असं तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांना समजून सांगायचं आहे आणि त्यांना हाताला धरून थोडासा ईचा सराव करून घ्यायचा आहे, कारण थोडंसं अक्षर अवघड आहे आणि लिहिणं अपेक्षित नाही आहे मुलांकडून, छोट्या मुलांकडून, एल के जी यू के जीच्या मुलांकडून लिहिण्यापेक्षा त्यांनी फक्त अक्षर ओळखता जरी त्यांना आलं ई तरी खूप झालं. यस, तर चला पाहूया ईचे शब्द. इथे मी ई या अक्षरापासून सुरू होणारे काही शब्द दिलेले आहेत. सुरुवातीला काही शब्दामध्ये ई दिलेला आहे, परंतु हा जो ई आहे हा दीर्घ असल्यामुळे बऱ्याचशा शब्दांच्या शेवटीसुद्धा ई हे अक्षर आलेलं आहे. मुलांकडून अपेक्षित आहे की मुलांनी काय करायचे की यामधला ई शोधायचा आहे आणि ईला गोल करायचा आहे. ज्या मु जे मुलं दुसरी तिसरीला पहिलीला असतील आणि ज्यांना वाचता येत असेल त्यांनी मात्र वाचनाचा, लेखनाचा आणि श्रुतलेखनाचा सराव करायचा आहे. या पेजची प्रिंट काढण्यासाठी मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. यस, तर अशा पद्धतीने जाई, जुई, बसई, पपई, सुई, भुईमुग, कढई, ताई, गाई, मलई, कटई, गवई, भुई, भाई, टाईप, रजई, दुलई, वाई, शाई, अमराई, गीताई, पाईप, वसई, कमाई. तर हे अशा पद्धतीने शब्द वाचून घ्या. जास्तीत जास्त मुलांचा सराव तुम्ही स्वतः मुलांच्या शेजारी बसून तुम्ही करून घेऊ शकता किंवा मुलांना वाचण्यासाठी प्रवृत्त करा आणि त्यांना फक्त ई या अक्षराची जास्तीत जास्त ओळख कशा पद्धतीने होईल यासाठी सराव करून घ्यायचा आहे. पेजची प्रिंट काढण्यासाठी किंवा तुम्हाला तुम्ही मुलांना हाताने जरी हे शब्द लिहून दिले किंवा त्यांना जर लिहिता येत असेल तर त्यांनासुद्धा जर तुम्ही लिहायला लावलं तर खूप छान पद्धतीने त्यांचा ई या अक्षराचा सराव होईल. तर सुट्टीच आहे तर ई या अक्षराचा सराव करायचा आहे.
आपण आत्ताच ईचे शब्द पाहिलेले आहेत. आता मी तुम्हाला छानपैकी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. तर या गोष्टीतून तुम्ही काय बोध घ्यायचं हे पण मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. आणि ही गोष्ट जनरली सगळ्या मुलांनी पाहिली पण असेल, नसेल पाहिली तर यूट्यूबवर तुम्हाला ही गोष्ट कदाचित पाहायलाही भेटेल. तर ससा आणि कासव सगळ्यांनाच माहिती आहे. ससा हा अतिशय चपळ असा प्राणी आहे आणि कासव हा मात्र एक उभयचर प्राणी आहे की जो जमिनीत पण जमिनीवर पण राहू शकतो आणि पाण्यामध्ये सुद्धा राहू शकतो. तर तुम्हाला तो माहिती आहे की कासवामध्ये हा गुण असतो की तो अतिशय संथ गतीने काहीही गोष्ट करे म्हणजे तो खूप वेळ एकाच ठिकाणी थांबायचं थांब थांबतो. तर ससा जो आहे तो मात्र चपळ आहे, तो तुम्हाला एकाच ठिकाणी थांबलेला कधीच दिसणार नाही. तो घडीत इथं दिसतो तर घडीत तिथं दिसतो. तर असे हे दोन प्राणी. तर तुम्हाला हेही माहिती असेल की ससा आणि कासव या दोघांनी शर्यत लावली होती. तर ससा आणि कासव यांनी शर्यत लावली की त्या डोंगरावर एक आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडावर कोण आधी पोहोचेल बरं का. तर सशाला काय झालं होतं की गर्व झाला होता की मी खूप चपळ आहे, माझ्या इतकं चपळ कोणीच असू शकत नाही आणि या कासवाला तर मी असं सहजासहजी हरवू शकतो. तर मग त्यांनी कासवाला म्हणजे कास त्याला माहीत होतं की कासव खूप हळूहळू चालतो, म्हणून त्यांनी कासवाला सा एक चॅलेंज दिलं की हे बघ, त्या डोंगरावर जे आंब्याचं झाड आहे तिथं जो कोणी आधी पोहोचेल तर तो शर्यत जिंकेल. आणि मग त्यांची शर्यत सुरू झाली. हे हेही तुम्हाला माहिती आहे. आणि शर्यत सुरू झाल्यानंतर सशाने मागे वळून पाहिलं की कासव खूप लांब होतं आणि ससा मात्र खूप पुढे पोहोचलेला होता, कारण तो खूप चपळ असतो आणि वेगवान प्राणी आहे थोडासा, स कासवापेक्षा तर नक्कीच वेगवान आहे. तर त्याने पाहिलं की कासव आपल्यापेक्षा खूपच लांब आहे आणि मग आपण काय करू, थोड्या वेळ विश्रांती घेऊ. आणि मग त्याने काय केलं, रस्त्यामध्ये थांबून अगोदर त्याने गाजर खाल्लं, मग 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 परत थोडंसं पुढं गेला, मग त्याने गवत खाल्लं, मग त्याच्यानंतर अजून थोडंसं पुढं गेला, मग त्याने मुळा खाल्ला. आणि मग म्हणजे मुळे वगैरे खाताना म्हणजे गाजर खाल्लं, गवत खाल्लं, मुळे खाल्ले आणि त्याचं पोट खूप भरलं. आणि मग त्याला वाटलं की आपण थोडीशी विश्रांती घेऊ आणि विश्रांती नक्कीच आपली घेऊन होईल, कारण कासव अजून खूप लांब आहे आणि मी थोडंसं जरी पळत गेलो तरी मी सहजासहजी शर्यत जिंकू शकतो. आणि कासवाला तिथे हे सशाला तिथे झोप लागली आणि सशाला झोप ला म्हणजे डुलकी घ्यायला म्हणून थांबला आणि तिथे त्याला झोप लागून गेली. आणि मग पाठीमागून कासव मात्र हळूहळू का होईना तर ते चालत चालत म्हणजे ते कंटिन्यू कुठंही न थांबता ते चालत राहिलं आणि शेवटी त्याने सशाला हरवलं. तर ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ह्याच्या अगोदर पण ऐकली असेल आणि आजही ऐकलेली आहे. तर या गोष्टीतून तुम्ही काय शिकायचं आहे की ससा जो आहे त्याला काय झाला होता, गर्व झाला होता. तर म्हणजे कशाचा गर्व झाला होता की मी खूप चपळ असा आहे म्हणून. तर सशासारखा गर्व तुम्ही करायचा नाही आहे. गर्व आणि आळस, म्हणजे आळस काय झालं की तो रस्त्यामध्ये थांबला, त्याला वाटलं की आपण थोडंसं झोप घेऊ, तर आयुष्य आयुष्यामध्ये चालत असताना आळस करायचा नाही आहे. नेहमी कष्ट करत राहायचेत, मग ते सातत्याने करायचे. थोडंसं म्हणजे तुम्हाला वाटलं की नाही आजच्या दिवस जाऊ द्या, तर हे असं करायचं नाही आहे. तुम्ही म्हणजे म्हणजे तुमचे कष्ट कशामध्ये असतील तर तुम्ही सातत्याने अभ्यास करायचा आहे. तुम्हाला वाटलं की चला आता सुट्टीच आहे उन्हाळ्याची, मग काय होतं की महिनाभर तुम्ही पुस्तक हातात घेत नाही, पेन हातात घेत नाही आणि सुट्टीवरून आल्यानंतर बरेचसे मुलं वाचायचंच विसरून जातात. तर सुट्टीमध्ये जर तुम्ही थोडं थोडं जरी वाचायचा प्रयत्न केला तर म्हणजे थोडंसं जरी सराव करत राहिलात तर तुम्ही जे अक्षरं तुम्ही शिकलेले आहात पहिलीला ते विसरणार नाहीत, शब्द जे आहेत ते विसरणार नाहीत. तर आळस काही कामाचा नसतो. तर आळस आणि गर्व ही माणसाचे शत्रू आहेत. तर जर माणसाने सातत्य ठेवलं आणि जिद्द जर ठेवली तर तो नक्कीच यशस्वी होऊ शकतो कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत. तर तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत सातत्य ठेवा आणि एक जिद्द ठेवा की नाही मला हे करायचंच आहे, मला वाचता येत नाही तर मला वाचायला शिकायचंच आहे. बरेचसे मुलं म्हणतात की नाही मला वाचताच येत नाही, मला वाचायलाच येत नाही, मला शिकायचंच नाही. तर हे असं सोडून द्या, तुम्हीसुद्धा शिकू शकतात. आणि एवढ्या सगळ्या शब्दांचा सराव केल्यानंतर तर नक्कीच तुम्ही वाचायला शिकू शकतात. तर बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. सुट्टी आहे, मस्त एन्जॉय करा आणि आज करा ई या अक्षराचा सराव. धन्यवाद.